कार्यकर्ता चुकला तर त्याच्यावरती गुन्हे दाखल करा आणि अधिकारी चुकला तर अधिकाऱ्यावर देखील कारवाई करा, अशा प्रकारची मागणी मावळ तालुका पंचायत समितीच्या समोर बसलेल्या उपोषणकर्त्यांकडनं केली जाते.
विनोद पांडुरंग भोईर, राहणार सावळा. अ, गेले काही दिवसापूर्वी सावळा ग्रामपंचायतमध्ये आर्थिक गैरव्यवहार झाला होता. त्या संदर्भात मी या ठिकाणी अ, ग्रामसेवक आणि अ, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आणि गेले काही महिन्यामध्ये लोखंडी पाईपलाईन चोरून विकल्याबाबत सरपंचबाईचे पती आणि अन्य पदाधिकारी, ग्रामसेवक यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी मी उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत त्यांच्या कारवाई होत नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत मी या ठिकाणी माझं उपोषण मागं घेणार नाही, अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
ग्रामपंचायतीचं गेले अडीच वर्ष हे चाललेलं भ्रष्टाचार, चोऱ्या यामध्ये आमचा शाखा प्रमुख शोभीनाथ भोईर यांनी अडीच वर्ष झालं सातत्याने पाठपुरावा करून अनेक वेळा बी डी ओंनी त्यांना आश्वासनं दिल्यात. त्या ठिकाणी चौकशी समिती नेमवली गेली. चौकशी समितीने सगळे अहवाल दिलेत. चौकशी समितीने पाईपलाईन ही खऱ्या अर्थानं विकली गेलेली आहे असा सल्ला पण दिलेला आहे, असा अहवाल दिला आहे. तरीसुद्धा जर अधिकारी कारवाई करत नसेल तर अधिकारी कोणाच्या आशीर्वादाने हे सगळ्या गोष्टी करतायत? म्हणून आम्ही आमच्या कार्यकर्ता या ठिकाणी बसला, त्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि जर बी डी ओंनी, तहसीलदारांनी जर आमच्या या कार्यकर्त्याला न्याय दिला नाही, आमचा कार्यकर्ता चुकीचा असेल तर आमच्या कार्यकर्त्यावरती कारवाई करा, परंतु जर तुमचा अधिकारी चुकीचा असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करा, अन्यथा आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे त्या शिकवणीप्रमाणे आम्हीही तुम्हाला माफ करणार नाही, आम्ही चुकीला माफी देणार नाही. त्यामुळे त्यामुळे अधिकारी वर्गाने कुठल्याही पद्धतीची चुकीची वर्तणूक करू नये, अन्यथा आम्हाला सुद्धा या पंचायत समितीमध्ये घुसून आपल्याला घेरावा घालून आपल्याला काळं लावण्याचं काम आम्ही करू शकतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान करतो आणि जर आपण चांगलं काम केलं तर आम्ही तुमचा या चौकामध्ये सत्कार करू, पण चुकीचं काम केलं तर नक्कीच काळं फासू.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.